Hi hello namskar mandali, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन एका व्लॉगमध्ये. ॲक्च्युली जो मी पहिला व्लॉग शूट करून अपलोड केला ना, हा व्लॉग त्याच्या आधीचा आहे, बट म्हटलं काही कारणास्तव मला हा एडिट करायला टाईमच भेटत नव्हता. सो म्हटलं चला आता दिवाळी झाली, सगळं झाले, तर अपलोड करूया <laughs> तिची डिलिव्हरी व्हायच्या वेळे. तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल की व्लॉग कशा रिलेटेड आहे. गायत्रीचं डोहाळे जेवण, म्हणजे माझ्या मावशीची मुलगी आहे. व्लॉग खूप खास असणार आहे, सो शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी काही मोठी गोष्ट नाही आहे ती, पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आणि खूप मोटिवेशन मिळेल मला त्याने. आणि आदल्या दिवशी रात्रीच मी दादाच्या आणि वहिनीकडे आले होते, कारण की गायत्रीचा फंक्शन जो आहे तो दादाच्या वहिनीच्या घराजवळपासून जवळ होता आणि काही कार्यक्रम असेल आणि मम्मी काही करणार नाही असं होणारच नाही. म्हटलं सकाळी मम्मीचे 50 फोन उचलण्याच्या पहिले आपण तिकडे जाऊन राहूया. सो सकाळी सकाळी आम्ही रेडी होत होतो, तोपर्यंत गाथा उठले होते आणि गाथाला पण थोडं बरं नव्हतं वाटत, तिची तब्येत थोडी खराब होती. सो म्हटलं चला बेटर आहे, इकडे सगळे असतील तर ती पण थोडी रमेल आणि मला रेडी व्हायला पण टाईम भेटेल आणि आम्ही टाईमात पण पोचू, कारण की माझ्या इकडनं जर फंक्शनच्या जागी जायचं असेल तर मला ऑलमोस्ट 2 तास लागले असते. हा माझा भाऊ, ह्याच्या दिसण्यावरती जाऊ नका, हा जसा दिसतोय तसा नाही आहे. बाय प्रोफेशन हा डॉक्टर आहे, वाटत जरी नसला तरी. मेकअप मला तर माझा खूप आवडत होता, खूप छान मेकअप झाला होता माझा त्या दिवशी, I don't know why. आणि असं काही भारी प्रोडक्ट पण यूज नव्हते केले होते मी, बेसिक एक 300 रुपीजच्या फाउंडेशनमध्ये असा लुक झाला होता आणि मी खूप खुश होते, कारण की ज्या दिवशी आपला मेकअप छान होतो ना, कॉन्फिडन्स वेगळाच असतो आपला त्या दिवशी. सो मस्तपैकी रेडी झाले आणि मी जी कॅमेरामध्ये माझी वेगळीच बकबक चालली होती, सो तुम्हाला म्हटलं शॉर्टमध्ये काही ते स्टोरी सांगावी. आणि अशी साडी घातल्यावरती माझा काहीसा लुक दिसत होता. मम्मीने ना का फोटो काढायचा टाईम दिला ना काही टाईम दिला, पटकन आम्हाला वेन्यूवरती घेऊन गेली आणि स्टार्टिंगपासूनच खूप छान डेकोरेशन केलं होतं वेन्यूवरती पण. आणि हे असा welcome board होता गायत्रीचा आणि इथे ऑलरेडी एक माझ्या बहिणीचा साखरपुड्याचा पण फंक्शन झालेला आहे. सो प्लेस खूप छान आहे आणि आम्हाला फॅमिलीला सगळ्यांना खूप आवडली होती म्हणून, आणि जेवण पण चांगलं होतं म्हणून गायत्रीने पण तीच चूज केली. आणि असं तिथे रुखवत मांडला होता आणि आम्ही फर्स्ट होतो तिथे गेलेलो. सो आम्ही मस्त निवांत रुखवत पाहत होतो की काय काय डिटेलमध्ये, आणि खूप छान रुखवत होता. तुम्हाला पण जर तुमच्या कोणत्या फंक्शनसाठी रुखवतचे डिटेल्स पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी नक्की त्यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स शेअर करेल. आणि फराळ वगैरे पण सगळं त्यांच्याकडनंच होतं, कारण की मावशी आणि गायत्रीकडे ना मॅनपॉवरचं थोडं प्रॉब्लेम होतं. सो मावशी बोलले की एवढं सगळं घरी होणार नाही, सो आपण बेटर की त्यांच्याकडनंच घेऊया. सो सगळं फराळ वगैरे जे असतं ना मांडायचं ते पण सगळं त्यांच्याकडनंच घेतलं होतं. खूप छान मांडणी करून दिली, ते तिथे थांबतात आणि जाताना झाल्यावरती ते घेऊनही जातात. आमच्या फंक्शनमध्ये हे फर्स्ट टाईमच गायत्रीच्याच कार्यक्रमात आम्ही पाहिलं होतं आणि डेकोरेशन पण खूप छान झालं होतं. त्यांचं पण काही कॉन्टॅक्ट्स पाहिजे असतील तर मला DM करा, मी देईल. आणि इथं वहिनी आणि मम्मीचे फोटोशूट चालू झाला आणि इथं मी थोडं क्विक इंट्रो देत होते. ही माझी मम्मी, माझे पप्पा, वहिनी, भैया, माझे मिस्टर <laughs> आणि तो माझा दुसरा भाऊ छोटा. आणि आम्ही सगळे फर्स्ट असल्यामुळे आम्ही <laughs> मस्त तिथे टाईमपास करत होतो, सगळे यायची वाट बघत होतो आणि लगेच कार्यक्रमाला सुरुवात झाली.
आपलं नाव आणि आपली ओळख सांगा आणि मग गणपती बाप्पाची चार नावं सांगा व अक्षरावरनं.
मी शीतल काळे, शीतल बबनराव काळे. वक्रतुंडाचे चार नावे सांगते. विनायक, वक्रतुंड.
गायत्रीची मामी आहे मी. पहिलं आहे ते श्री महालक्ष्मी कोल्हापूर, नंतर तुळजापूर आणि तुळजापूरची भवानी आणि रेणुका माता आणि अर्ध शक्तिपीठ आहे ते सप्तशृंगी माता. जाऊ नका.
फोटो पण जाऊ देत ना छान. वा वा, व्हॅलेंटाईन डे बघा. आणि ताई, मामी, तुम्ही पण आता मावशी, मामी आणि मावशींची एकमेकींना देवाणघेवाण चाललेली आहे. दोघींनी एकमेकींचं कौतुक केलं आहे, त्याबद्दल टाळ्या.
जोरात टाळ्या व्हायला हव्यात. अरे पण मी टाळ्या वाजवायला कसं सांगणार तुम्हाला? ठीक आहे, ठीक आहे.
गायत्री करता जोरात टाळ्या बसलेल्या प्रेक्षकांपैकी. छान. तुम्हाला जमतील तशा स्टेप्स करा बाकीच्या महिलांनी. झिम्मा खेळायचा आहे सगळ्यांनी. हा.
वेणी वेणीची मुंडी. म्हणजे गायत्रीच्या आई आणि सासूबाई दोघी त्याला शू शी झाली तर डायपर चेंज करायला सगळ्यात पहिलं कोण उठणार? येस, मला हेच उत्तर हवं होतं गायत्री. दोघांचा बाळ आहे. गायत्री करता एकदा जोरात टाळ्या. मालोजीरावांनी सांगितलं मी उठली. अगं बाई, अच्छा दोघेही गाणार असं म्हणतायत, पण गायत्रीचं म्हणणं आहे की बाबा बाळाकरता अंगाई गीत गाणार. छानशी अंगाई ऐका बरं का बाबांकडून बाळाकरता.
लिंबोणीच्या झाडाखाली पोरं झोपणार.
हे असं तर तुम्ही मला सांगा की 7व्या महिन्यात जेव्हा अवघड झालेली असते स्त्री तेव्हा ती कशी चालते ते चालून दाखवायचं आहे फक्त. आता तुम्ही अनुकरण करता किंवा बघता ना, अनुकरण नाही सॉरी, तुम्ही काय म्हणतात त्याला, तुम्ही बघता की 7व्या महिन्यात स्त्री जेव्हा जेव्हा तिला करून दाखव कसं चालायचं ते. हा, असं कमरेवर हात आणि आपली पुढे न्यायचं, एवढंच करायचंय. चला पटपट, आपल्याला पुढे जायचंय अजून. असं नाही, असं नाही, व्यवस्थित. वा, दादांसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे जोरात. काही कळतच नाही, पहिला महिना आहे की 7वा महिना आहे, असं कसं? त्याची काहीच गरज नाही, नॅचरल आहे. उत्सव मूर्तींकरता जोरात टाळ्या. वा वा, दोघांनी अगदी असं वाकून असा फोटो घ्या ना जरा, दोघे वाकून बघतायत. अच्छा, तुमचा आधी एकमत होऊ दे.
पेढा येणार की बर्फी येणार, पेढा येणार.
3, 2, 1. वाव, पेढे. खूप छान, खूप मस्त.
छान असा डान्स, मस्ती, games आणि हे झालं होतं. सो आता ओटी भरण्याचा टाईम होता, ओटी भरून झाली. आणि तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर तिला आणि तिच्या बाळासाठी नक्की शुभेच्छा आणि आशीर्वाद द्या. आणि तुम्हाला काय वाटतं, तिला मुलगी होईल की मुलगा, हे पण नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तर खूप गेस चालूच आहे, आता लवकरच तिची डिलिव्हरी होईल. सो आम्ही पण एक्सायटेड आहोत, तुम्हाला काय वाटतं आणि काय होईल म्हणून. सो प्लीज नक्की कमेंट करा की तुम्हाला काय वाटतं आहे. मस्तपैकी मामा, मामी, माझी एक बहीण, वहिनी आणि आणखी एका मावशीसोबत जेवणाचा स्वाद घेतला आणि सगळ्यांना इतक्या दिवसांनी भेटून खूप छान वाटतं. फंक्शनच एक असं गोष्ट आहे ना की लग्न किंवा काही कार्य निघालं तरच आमचं सगळ्यांचं भेटणं होतं. माझ्या मम्मीकडची फॅमिली. मग मावशीच्या घरी गेलो आम्ही. कार्यक्रम झाल्यानंतर सगळी खरी मज्जा तर तिकडे चालू होती. माझी ही एक छोटी मावशी आहे, मावस मावशी, ती खूप छान गाणं म्हणते, एकदा नक्की ऐका.
में लगी कैसी ये अगन, झिम झिम गिरे सावन, सुलग सुलग जाए मन, भीगे आज इस मौसम में, लगी कैसी ये अगन, रिम झिम गिरे सावन, जब घुंघरू की बजती हमारे, पलके न मूंदे, कैसे देखे सपने नयन, सुलग सुलग जाए मन.
लग्नाचं घर असल्यासारखं पब्लिक भरभरून भरली होती. मस्त सगळ्यांनी जेवणावरती ताव मारल्या. मग काय काय साड्या आल्यात, कशा आल्या त्याची बैठक बसली. असा संपला आमचा दिवस. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, thank you.